पैठण पाचोड फाट्यावर धाडशी चोरी, चोरटे पकडण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान. पाचोड फाटा येथे सलग एकूण पाच दुकानाच्या पाठीमागील बाजूस पत्रे कापून चोरीचा प्रकार घडला असून सदरील चोरी ही पैठण पोलिसांना आव्हान दिल्यासारखीच झाली आहे. अतिगजबजलेल्या परिसरात हा प्रकार घडला असल्याने नागरिकांमधून पोलिसाबाबत नाराजी व्यक्त होत आहे. या स यासंबंधीचे सविस्तर वृत्त असे की शहरातील श्री लक्ष्मी ट्रेडर्स किराणा दुकानासह इतर चार दुकानामध्ये अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास धाडशी चोरी करून एकूण पस्तीस हजाराची रो रोकड लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये कलम तीनशे एक्केचाळीस ऑब्लिक एक भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैठण शहरात पाचोड फाटा येथे कायम गर्दी असते. वाळू व मुरुम तस्करा या ठिकाणी कायम वावर असतो. ते रात्री अपरात्री उशिरापर्यंत या ठिकाणी केव्हाही थांबत असतात. परंतु पोलीस व महसूल विभागाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेले दिसून येत आहे. नेहमी वर्दळ असणाऱ्या ठिकाणी एक नाही तर पाच ठिकाणी चोरीची घटना घडत असल्याने पोलिसांच्या गस्त घालण्यावरही प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण होत आहे. जर पोलीस गस्त घालत असतील तर ही दुकाने फुटले तरीही असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तसेच पैठण शहरात घर व दुकान फोडी होण्याची ही एक आठवड्यात तिसरी घटना आहे. सोमवार मध्यरात्री महेश चौक पाचोड फाट्यावर अज्ञात चोरट्यांनी पाच दुकाने फोडून लाखोंचा मुद्देमाल चोरून नेला. शहरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडी झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फिर्यादी राजेश रमेशराव शिंदे, वय वर्ष अडोतीस, व्यवसाय किराणा दुकान व्यवसाय. तर फिर्यादीच्या दुकानातील त्यातील सात हजार रुपये, अमित अशोक शहाणे यांच्या कपड्याच्या दुकानातील गल्ल्यातील पंचवीस हजार रुपये आणि अनिल प्रल्हाद ढगे यांच्या दुकानातील गल्ल्यातील तीन हजार रुपये असा एकूण पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे लक्षात आले. या असून यावर पैठण पोलीस स्टेशन येथे विविध कलमांतर्गत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हा तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात कर नोंद करण्यात आला असून घटना पोलीस स्टेशनपासून उत्तरेस तीन किलोमीटर अंतरावर घडली. पैठण पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून लवकरच आरोपीचा छडा लागेल असा विश्वास पोलीस प्रशासनाने यावेळी व्यक्त केला आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार साठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी Vijay Shivgaje, news bureau report, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.